jogin, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. सर्वत्र भीषण अंधार भरला होता. राणी एकटीच महालात निजली होती आणि भर मध्यान रात्रीला ती भयंकर आकृती महालात आली नि राणीला उचलून त्या घोर अरण्याकडे निघाली. हा मजकूर वाचून नंदाबाई भयभीत झाली. तिने पुस्तक दूर ठेवून दिलं नि ती विचारमग्न झाली. तेव्हा दुपार टळून गेली होती. जखिणवाडी गाव निर्जन भासत होता. नंदा एकटीच घरात होती. सासू सासरे मळ्यात गेले होते. एका मित्राला तार करून येतो असं सांगून रामराव तालुक्याला गेला होता आणि फक्त अंतू तेवढाच एक दारात बसून पेंगत होता. बाबाजी पवाराचा रामराव लष्करात नोकरी करीत होता. तो मोठ्या हुद्द्यावर काम करत होता. 4च महिन्यांपूर्वी नंदाबरोबर त्याचं लग्न झालं होतं आणि परवाच तो रजेवर आला होता. तो दिल्लीत असतानाच नंदाशी त्याची ओळख झाली आणि तिकडेच लग्न करून तो आता नंदाला जखिणवाडीला घेऊन आला होता. आणि इथं आल्याबरोबर नंदाचं मन रमलं होतं. शिकलेली सून म्हणून तिला कोणी काही काम सांगत नव्हतं. नि काम नाही म्हणून ती पुस्तकं वाचत होती. जखिणवाडीला आल्यापासून आजच ती प्रथम उदास झाली नि तिनं अंतूला हाक मारली. अंतू बाबा. जी. दारात पेंगणारा अंतू घरात आला. काळजीच्या स्वरात नंदा म्हणाली, मालकांना उशीर झाला. येतील की आता, अंतू म्हातारा म्हणाला. आज पुष्कळ दिवसांनी रामराव गावाला आल्या ती, ते शामराव भोसल्याला तार करून येणार आहे ती. तोपर्यंत आपण मळ्यात जाऊ असं म्हणून नंदा उठली. ती अंतूबरोबर गावदरीला आली. तेव्हा शिरलूप पडलं होतं. ती चालता चालता थांबली. गावाशेजारी असलेलं ते घनदाट जंगल पाहून ती विस्मयचकित झाली. 8-10 मैल चौरस जमिनीवर ते दाट जंगल उभं होतं. घाणेरी, चिल्लारी, करवंदी, बोरी यांनी दाटी केली होती. त्यात भाबळी, ऐन, लिंब, जांभूळ, आंबा अशी झाडं उभी होती. सगळी जागा झाडाझुडपांनी व्यापली होती. गांजणीच्या गवतानं तर मोठमोठ्या वृक्षांशी स्पर्धा आरंभली होती. त्या जंगलात ऐन मध्यावर एक प्रचंड वटवृक्ष दिसत होता. त्यामुळे प्रचंड डोकीवर शेंडी दिसावी तसा तो महावृक्ष त्या अरण्याच्या डोकीवर दिसत होता. तिथं आत शिरायला जागा नव्हती.
त्या रानात पाखरांनी कोलाहल केला होता. घारी तळपत होत्या. मोठमोठी गिधाडं त्या वटवृक्षावर उतरत होती. त्यांचा आकार तर गाढवा एवढा दिसत होता. चिमण्या, चिवळ, राघू, कावळे यांनी एकच दंगा केला होता. वटवृक्षावर वटवाघळं चिरकत होती. ते जंगल पाहून नंदा स्तंभित झाली आणि समोर पाहत म्हणाली, अंतू बाबा, हे जंगल कसलं? हा जोगीण हिरा म्हणायचा, अंतू म्हणाला. हे भयान जंगल गावाशेजारी कसं? नंदा पलीकडे दिसणाऱ्या डोंगराकडे पाहत म्हणाली आणि अंतू विचारात पडला. त्याचा चेहरा गंभीर झाला. त्या जोगीण हिऱ्याचा पूर्व इतिहास त्याच्या मस्तकात जागा होऊन तो नंदाला सांगू लागला. फार दिवसापूर्वींची गोष्ट आहे. एक जोगीण ह्या खोऱ्यात आली होती. ती वयानं तरुण आणि रूपानं देखणी होती. तशीच ती श्रीमंत बी होती, कारण तिच्याबरोबर हजारो मेंढरं, 25 घोडं, 25 गडी, गाई म्हशींची खिल्लारं, शिवाय तिच्याजवळ एक हिरा आहे अशी बोलवा होती. ती आपला तो प्रचंड संसार घेऊन सगळीकडं हिंडत होती. जिथं तिचं मन रमेल तिथं ती राहत होती. परंतु जोगिणीचा तो हिरा हस्तगत करण्यासाठी बिलंदर चोर टपून बसले होते. कित्येकांनी तयारी करून जोगिणीच्या वस्तीवर हल्लेही चढवले होते. परंतु प्रत्येक वेळी ते चोर पराभूत होत होते आणि त्यामुळंच तिचं महात्म्य वाढलं होतं. तिला दैवी शक्ती प्रसन्न आहे म्हणून ती लुटली जात नाही अशी लोकांची समजूत झाली होती. एकदा त्या जोखिणीचा तांडा जखीनवाडीजवळ उतरला होता. तेव्हा जखीनवाडीत गणू चाळका नावाचा एक बलिष्ठ माणूस होता. त्यानं तो हिरा पळवण्याचा बेत केला होता, पण त्याला यश आलं नव्हतं. तो पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत होता, परंतु एके दिवशी भयंकर वादळनी पाऊस आला. तो पाऊस मुसळधार होता. वीज वारा यांनी तर कहरच केला होता. पाऊस तर 3 दिवस सारखा पडत होता आणि त्या भयंकर प्रलयात गणू चाळका त्या तळावर गेला. तेव्हा 3 दिवस पावसात तडपडून मेंढरं मरत होती.
घोड्यांनी अंग टाकली होती. वीज पडून चाकर ठार झाले होते आणि तो सर्वनाश पाहून जोगीण आकांत करीत होती. आणि त्याच वेळी गणू चाळका तिथं गेला. त्यानं त्या जोगीणबाईचा खून करून ती सर्व संपत्ती लुटली. परंतु जिथं जोगिणीचा संसार बुडाला त्याच जागी मोठं अरण्य उगवलं नि त्यात बाईचा आत्मा पिशाच्च होऊन वस्ती करू लागला असं गावाचं मत होतं. कारण गावची गुरंढोरं त्या जंगलात गेली की ती परत येत नसत. वृक्षावरची गिधाडं त्यांना फाडून फस्त करीत होती. ही गिधाडं म्हणजे जोगिणीच्या मेंढरांचा अवतार आहे असं लोक म्हणत. दुसरी गोष्ट, त्या जोगिणीच्या भूतानं गावाचा एकोपा ठेवला नव्हता. दोन फळ्या पडल्या होत्या. चाळक्या विरुद्ध गाव असा बेबनाव उठला होता. रोज मारामाऱ्या होत होत्या. कुणाचं कोण ऐकत नव्हतं. पुढे पुढे गावाची दुफळी भलतीच वाढत गेली आणि 20 वर्षापूर्वी मळू चाळका नावाच्या एका 20 वर्षाच्या पोरानं भर दिवसा गुरुवाचा खून केला. परंतु तो मळू कुणालाच सापडला नाही. तो बेपत्ता झाला. पण त्याला जोगिणीच्या भूतानं नष्ट केला असावा असं जखीनवाडीच्या लोकांचं मत होतं. दुसरं असं की आजपर्यंत गावची 20 माणसं एकाएकी नाहीशी झाली होती आणि ती सर्व जोगीण हिऱ्यात जाऊन मेली होती. त्या गिधाडांनी त्यांना खाऊन टाकलं होतं. माणूस जोगीण हिऱ्यात गेला की त्याची आशाच नसते. ती गिधाडं तळपत त्या घारी घिरक्या घेत, कावळे कावकाव करीत नि ते सर्व पाहून गावकरी रडत भयभीत होत. जोगीण हिरा म्हणजे हिऱ्यासाठी जोगिणीचा खून झाला, ती मेली, तिथं जंगल उगवलं आणि लोकांनी त्या जंगलाला जोगीण हिरा असं नाव दिलं. आज तो जोगीण हिरा जखीनवाडीच्या मानेवर लटकती तलवार म्हणून उभा होता. ही कथा ऐकून नंदाला पुन्हा भीती वाटली. रामराव येईपर्यंत ती त्याचाच विचार करत होती. आपण या गावात 1 महिना राहणार आहोत आणि याच दरम्यान ते भूत जर गावात शिरलं तर, असं म्हणून तिला भीती वाटू लागली. ती भूत, जोगीण हिरा याच विचारात गुरफटून गेली. दिवस बुडाला. जखीनवाडीवर कडूस पडलं नि एकाएकी गावात भीतीचं वातावरण पसरलं.
शिवारातून येणारी माणसं घाबरी दिसत होती. ती दबक्या आवाजात काहीतरी बोलत होती. एकूण एक माणसाचा चेहरा पडला होता. रामराव दुश्चिंत झाला होता. त्या बुजऱ्या हालचालीचा त्याला अर्थच लागत नव्हता. नंदाचं तर उरच धडधडत होतं. सर्व काही उदास भकास नि ओसाड दिसत होतं. शेवटी बाबाजी पवार मळ्यातून आला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, आज घात झाला. किशाला दुर्बुद्धी सुचली नि त्यानं लखू चाळक्याशी भांडण केलं. आता विनाकारण मरणार तो. हे ऐकून रामरावाला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, किशा मरणार म्हणजे त्याला कोण मारणार? अरे त्याला ती जोगीण हिऱ्यातील भूत मारणार. बाबाजी दबक्या आवाजात म्हणाला. अरे चाळक्याशी कलागत करील त्याला ते भूत ठार करतं. अशी 20 माणसं आजपर्यंत जीवाला मुकली आहे ती. आता किशाची बारी. किशाला कोणी वाचवणार नाही का? रामरावानं विचारलं. तसा बाबाजी घाबरून म्हणाला, अरे तसं करणं गुन्हा आहे. भूताची करणी अगाध आहे. आम्ही या गावात अरे जीव मुठीत घेऊन दिवस काढीत आहोत. आज ना उद्या ते भूत गावात शिरणार आहे नि किशाला घेऊन जाणार आहे. तो प्रकार ऐकून रामराव विचारात पडला. परंतु या भूताची पाठ धरायची नि किशाला वाचवायचा असा रामरावानं मनात निश्चय केला. तो जेवण होताच आपलं अंथरूण अंगणात टाकून पडला. भरलेलं पिस्तूल त्याने तयार ठेवलं होतं. किशाचं घर समोरच होतं. त्याला मरणकळा आली होती. पोरं बाळं दुःखी झाली होती. गावकरी येऊन धीराच्या गोष्टी सांगून जात होते. परंतु जो तो मनातून भेदरला होता. सगळे हळू बोलत होते. आपण चूक केली म्हणून किशा स्वतःलाच दोष देत होता. थोड्या वेळाने 4-5 तरुण रामरावाकडे आले आणि म्हणाले, हे बघा, तुम्ही सावध राहा नि किशाला वाचवा, आम्हीही गल्लीत बसतो. असं सांगून ते गेले आणि रामराव भूताची वाट पाहत बसला. त्यानं आपलं पिस्तूल सरळ धरलं होतं, परंतु भूत या कल्पनेवर त्याचा अजिबात विश्वास नव्हता. ते येईल नि किशाला घेऊन जाईल असं त्याला अजिबात वाटत नव्हतं. परंतु गावातील ती घबराट पाहून तो दारात पहारा देत बसला होता. तो एकटाच जागत होता. तेव्हा मध्यरात्र होती. सर्वत्र भीषण शांतता प्रस्थापित झाली होती. त्याची नजर किशाच्या कवाडावर स्थिर होती.
परंतु एकाएकी त्याचे डोळे झाकू लागले, पापण्या जड झाल्या. आली आली म्हणत त्याला झोप आली आणि तो गपकन एका भयंकर स्वप्नात बुडाला. कोळ्याच्या जाळ्यात जशी माशी अडकावी तसा तो त्या स्वप्नात गुरफटून गेला. तो त्या स्वप्नात पाहत होता, एक काळी धिप्पाड आकृती मंद गतीनं गावात आली. ती रामरावाच्या पायशाला किंचित थांबली. नंतर पुन्हा पुढे किशाच्या दारात गेली. तेव्हा दार बंद होतं म्हणून ती आकृती थांबली नाही. तिने एकाच धक्क्यात दाराची चौकट मोडून आत प्रवेश केला आणि पुन्हा किशाला घेऊन ती बाहेर आली. आल्या मार्गानं पुन्हा तशीच मंद गतीनं परतली. अगदी रामरावाच्या जवळून ती किशाला घेऊन दूर दूर गेली. तेव्हा रामराव चडफडत होता. उरावर दगड रचल्याप्रमाणे तो धडपडत होता. उठून किशाला मदत करावी, हातातील हत्यार चालवून त्या आकृतीच्या चिंध्या कराव्या म्हणून तो कळकळत होता. परंतु तो जागचा उठत नव्हता. त्याला हलताच येत नव्हते नि त्याची वाचाही बसली होती. डोळ्यांवरची झापडं दूर होत नव्हती. आणि तो जेव्हा जागा झाला तेव्हा नंदा त्याला उठवीत होती. अहो अहो उठा ना, किशाला भूतानं पळवला, असं ती म्हणत होती. गावात सर्वत्र गलका माजला होता. जो तो किशाला भूतानं नेला म्हणून हळहळत होता आणि किशाच्या घरात आक्रोश सुरू झाला होता. रामरावानं उठून काही माणसं बरोबर घेऊन दूरपर्यंत दौड मारली. सर्वत्र किशाचा शोध घेतला, परंतु त्याचा पत्ता काही लागला नाही. सकाळी जोगीण हिऱ्याजवळ किशाचं एक पायताण सापडलं आणि तो त्या जंगलात गेल्याबद्दलची सर्वांची खात्री झाली. जेव्हा रामराव निराश होऊन घरी परतला तेव्हा भूताच्या अस्तित्वाखाली तो संपूर्ण चिरडला होता. जोगीण हिऱ्यात भूते आहेत नि ती महाभूत आहेत असं त्याच्या मनानं मान्य केलं होतं. या गावात राहणं अशक्य आहे असं त्याला वाटत होतं. आणि तो घरी आला तेव्हा सर्वच लोक रडत होते. रामरावानं भूताचा पाठलाग केला म्हणून बाबाजी ऊर बडवून घेत होता. नंदा रडत होती. किशा गेला, आता रामराव जाणार अशी सर्वांची खात्री झाली होती. आपणाला स्वप्नात गुंतवून भूतानं किशाला उचलला, यावरून भूत आता आपलाही काटा काढणार म्हणून रामराव मनातून खचत होता आणि स्वसंरक्षणार्थ काहीतरी करायचे म्हणून विचार करू लागला. परंतु ती भूताची कल्पना इतकी वाढली की तो संपूर्ण गांगारून गेला.
परंतु त्याच दिवशी दुपारी शामराव भोसले हा शिकारीला जायच्या तयारीनं जखीनवाडीत दाखल झाला. त्याला पाहून रामरावाला धीर आला, कारण तो त्याचा जीवाचा मित्र होता. तसाच तो तरुण नि धाडसीही होता. ते दोघे एकाच जागी लष्करात नोकरी करीत होते आणि दोघेही एकाच वेळी रजेवर आले होते. रामरावानं त्याला भूत, जोगीण हिरा, किशा, रात्रीची स्वप्न सर्व कथा सविस्तर सांगितली. नि ती ऐकून शामराव सुद्धा गंभीर झाला. नंतर त्या दोघांनी किशाची चौकट पाहिली. ती धक्क्यानं मोडणारी शक्ती प्रबल असली पाहिजे अशी त्यांची खात्री झाली आणि त्यांनी रक्षणाची सर्व तयारी केली. दोन बंदुका सज्ज केल्या, सर्व दारं नीट करून घेतली, पेट्रोमॅक्सच्या बत्त्या लावल्या नि लष्करी पोशाख करून ते दोघे गस्तीसाठी तयार झाले. ती रात्र त्यांनी खडा पहारा करून काढली. पण त्या रात्री भूत आले नाही. दिवस उजाडताच शामरावाने आपली बंदूक खुंटीला लटकवली आणि नंदा धावत आली. म्हणाली, आपल्या परसात काहीतरी पडलं आहे. तसे ते दोघे तिकडे धावले. जाऊन पाहतात तर त्या परसात एक गाठोडं पडलं होतं. त्यात किशाचा पटका, पैरण, एक पायताण होतं. ते पाहून दोघे स्तंभित झाले. रामराव म्हणाला, याचा अर्थ असा की भूत स्वस्थ नसून त्याची नजर माझ्यावर आहे आणि याचा अर्थ असा की आपण सावध असणं जरूर आहे, शामराव म्हणाला. परंतु त्यानंतर काहीच चमत्कार घडला नाही. रोज पहारा आणि जागरण करून ते दोघे जेरीला आले होते. बेसावध राहिल्यास अचानक भूत दगा देईल या दहशतीनं त्यांचा जीव गुदमरला होता. नंदाला तर त्या गावाची किळसच आली होती. बाबाजी, अंतू थोडीशी माणसं भूताला भीत नव्हती. ती कुऱ्हाड घेऊन रामरावाला मदत करीत होती. बाबाजी तर आज 12 दिवस क्षणभरही निजला नव्हता. 13व्या दिवशी किशाची तेरावी झाली. त्या दिवशी नेहमीप्रमाणे रामराव आणि शामराव जागत होते. ते लष्करी गणवेशात होते. रात्र झिरपत होती. रामराव माचावर उताणा पडला होता. शामराव बंदूक नीट धरून पहारा देत होता. सर्वत्र कंटाळवाणं वातावरण पसरलं होतं. एक बत्ती उगीचच भपकत होती. त्यामुळे एक भयंकर डोळा मिचकावल्याप्रमाणे भास होत होता. अंगणात अंधार नि उजेड यांची लढाईच जणू सुरू होती. आपण थोडं फिरून येऊ असं म्हणून रामराव उठला नि दोघे सावधपणे चालू लागले. ते दोघे जोगीण हिऱ्याकडे जात होते. त्यामुळे शामराव अस्वस्थ झाला.
हा रामराव एकाएकी उठून त्या भयाण वनाकडे का निघाला? का यातही काही त्या भूताचा चमत्कार वगैरे आहे का, अशी शंका घेऊन तो सावध झाला. त्यानं आपल्या बंदुकीचा टाळा उघडला. तोच रामराव थांबला. समोर जोगीण हिऱ्याकडे पाहत म्हणाला, श्याम, ती आकृती मोठी बलिष्ठ प्रभावी आहे. बाकी तुझा नेम तसा अचूक आहे म्हणा. तुम्ही ती स्वप्नात पाहिली, श्यामराव बंदूक उभी करून म्हणाला. पण तिचा चेहरा कसा आहे नि भूताचं भूतपण म्हणजे काय, असं काही लक्षण दिसतं का? असा प्रश्न ऐकून रामराव काळजीच्या स्वरात म्हणाला, तसं काही सांगता येत नाही. असं बोलून तो एकदम थांबला. इतक्यात मागून कुणीतरी आल्याचा भास झाला नि ते दोघे बंदूक फिरवून गरकन फिरले. परंतु तो केवळ भासच होता. आपण चलूया परत, असं म्हणून शामराव परत चालू लागला. ते गोदावरीला आले आणि गावात ओरड सुरू झाली. धावा पळा अशा आरोळ्या उठल्या नि लगेच बोंब उठली. वातावरण थरारलं नि रामरावाचं काळीज फाटलं, कारण ती बोंब बाबाजीची होती, त्याच्या बापाची होती. त्यांनी गाव गाठला. त्यांनी पळत पळत गाव गाठला. तेव्हा बाबाजी बोंब ठोकीत होता. गावकरी जमले होते. गलका वाढला. अरे बाबा, काय झालं? रामरावानं विचारलं. अरे नंदाबाईला भूतानं पळवली, बाबाजी म्हणाला. आणि रामरावाच्या तोंडचं पाणीच पळालं. अरे परंतु कशी पळवली? पुन्हा त्यानं विचारलं आणि बाबाजी म्हणाला, अरे परसदार मोडून भूत आत शिरलं. भूतानं अखेर दगा दिला होता. रामरावनी श्याम भोसले यांची पाचावर धारण बसली. त्यांनी माणसं बरोबर घेऊन पळापळ केली, परंतु व्यर्थ. नंदाचा पत्ता लागला नाही. मग ते सर्व जोगीण हिऱ्याजवळ आले. रामराव म्हणाला, श्याम किती वाजले? 5. श्याम म्हणाला, तुम्ही आता माझं ऐका, आपण आत शिरू. हो, आता या जंगलात शिरलंच पाहिजे, रामराव घाबराहून म्हणाला. नंदाला वाचवणे नाहीतर मरून जाणे हे दोनच मार्ग माझ्या पुढे आहेत, असं म्हणून त्यानं आपलं घड्याळ बरोबर लावलं आणि पुन्हा म्हणाला, श्याम, तू पश्चिमेकडून आत शिर, मी पूर्वेकडून आत शिरतो. आपण दोघांनी त्या वटवृक्षापाशी 7 वाजेपर्यंत पोचायचं. जर तू पूर्वीच पोचलास तर माझी वाट पाहायची, आणि जर मध्येच ते भूत भेटलं तर जे सुचेल ते करायचं. ठीक आहे, श्याम म्हणाला. जिकडे गोळीबार होईल तिकडे तुम्ही या किंवा मी येईन, असं म्हणून तो जंगलात शिरला. नंतर गोळीबार सुरू झाला की या जंगलाला आग लावा असं बाबाजीला सांगून रामरावही त्या जंगलात शिरून दिसेनासा झाला. ते दोघे त्या भयंकर वनातून मार्ग काढीत पुढे सरकत होते. दोघांनी दोन दिशांनी त्या वटवृक्षाकडे आक्रमण आरंभले होते. त्यांच्या मुठीतील बंदुकात भयान मृत्यू विश्रांती घेत होता आणि ते स्वतःचा देह मृत्यूकडे लोटीत होते. एक भयंकर क्षण जवळ येत असावा असं त्या दोघांनाही वाटत होतं. सकाळचे 7 वाजले होते. रामराव त्या वटवृक्षाखाली एका देवळापुढे दाखल झाला होता. श्याम कुठे आहे याचा त्याला मुळीच अंदाज नव्हता. एक पडकी भिंत त्याच्या पुढे होती. तो किंचित पुढे सरकला आणि एकाएकी गांगरला. तो देवळापुढे एक धिप्पाड माणूस बसला होता. त्यानं आपली बंदूक जवळच ठेवली होती आणि त्याच्या पुढे नंदा बसली होती. तिची शुद्धी गेली होती. ती प्रेताप्रमाणे बसली होती आणि तो माणूस तिला हलवून शुद्धीवर आणत होता. तो हलवील तशी ती हलत होती, कलंडत होती आणि तो तिला जाग करीत उभा होता. लगेच रामरावानं आपली बंदूक सरळ केली आणि त्याच क्षणी त्याच्या लक्षात आलं, नंदा पुढे होती. तिला टाळून त्या माणसाला गोळी घालणे अशक्य होतं. त्याचा नाईलाज झाला होता. तो नंदा बाजूला सरकण्याची वाट पाहत बसला होता. तो माणूस क्रूर होता. त्याचे डोळे निखाऱ्यासारखे जळत होते. त्याच्या मिशानी तो पिसाट वाटत होता. त्याचा रंग काळा होता. नंदाला एका दगडावर बसवून तो तिला उठवीत होता. त्यावेळी शामराव डाव्या बाजूवर झाला होता. त्यालाही नंदा दिसत होती, परंतु तो माणूस एका दीपमाळेच्या आड होता. त्यामुळे त्याचेही काही चालत नव्हते. शिवाय डावीकडून उजवीकडे येणे शक्यच नव्हते. तोही आपली बंदूक रोखून बसला होता. थोड्याच वेळानं नंदा शुद्धीवर आली आणि गर्भगळीत होऊन चित्रासारखी त्याच्या पुढे बसून राहिली. तो माणूस रखरखीत आवाजात म्हणाला, आज 20 वर्ष मी असा देह पाहिला नाही. तू इथंच राहा, मला नकार देऊ नको, नाहीतर मी तुला ठार मारीन.
परंतु परंतु प्रथम तुझी ही काया चिरडून नंतरच. चल उठ. तशी ती उठली आणि तोही जागचा उठला. मग त्यानं तिला हळूच धरली, पुढे ओढली, तिचा देह चाचपून पाहिला नि पुन्हा म्हणाला, खाली बस. तशी ती मटकन बसली. रामरावानं बंदूक उचलली, पण तोही खाली बसला नि पुन्हा नंदा आड आली. चापावर बोट तसंच राहिलं. त्या माणसावर दोन बंदुका रोखल्या होत्या, परंतु त्याला त्याची कल्पनाही नव्हती. नंदाच्या नादात तो भान हरपून बसला होता. त्याच्या अंगात रक्त कढत होतं नि डोकं भणभणत होतं. त्याला फक्त नंदा, तिचं तारुण्य एवढंच दिसत होतं. शेवटी तो म्हणाला, चल देवळात. तशी नंदा उठली आणि रामराव निर्भान झाला. त्यानं वर नळी करून एक गोळी झाडली. एक प्रचंड धडाका झाला नि जोगीण हिरा दणाणला. एक मोठा गिधाड धाडकन अंगणात पडून धडपडू लागला. पण त्याच वेळी त्या माणसानं नंदाला गपकन पुढे केली. तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यानं रामरावावर नेम धरला. पुन्हा रामराव बेहिम्मत झाला. पण त्या माणसानं धडाधड गोळ्या झाडून आपणही तयार आहोत याची घोषणा केली. श्याम तसाच बसून होता. त्याला तो अजूनही दिसत नव्हता. मात्र त्यानं आपला मोर्चा सोडला नव्हता. तो सज्ज होता. आता रामरावाची अवस्था केविलवाणी झाली होती. वाळूच्या पोत्याप्रमाणे नंदाला पुढे करून तो माणूस त्याच्या पुढे बसला होता. नि रामराव हताश होऊन जीव वाचवीत होता. त्याला काहीच करता येत नव्हतं. थोड्या वेळानं तो माणूस गरजला, ए, तू आपली बंदूक माझ्याकडं टाकून चालता हो, नाहीतर मी या पोरीचा जीव घेईन. हे ऐकून रामराव दचकला. काय करावं हेच त्याला सुचेना. तोच पुन्हा ओरडला, आटप लवकर. आता आपण जीवनाची लढाई निश्चित हारलो. आता आपण जीवनाची लढाई निश्चित हरलो. हा बंदूक घेऊन आपलाही प्राण घेणार, नंतर नंदाही त्याचीच होणार, अब्रूला मुकणार, एवढाच विचार करून त्यानं हातातील बंदूक अंगणात फेकून दिली.
ती बंदूक पुढे पडताच त्या माणसानं जागा सोडली. तो आपली बंदूक रोखून पुढे सरकला. रामरावानं सर्व आशा सोडून अंगच टाकलं होतं. तो माणूस बंदुकीजवळ आला आणि बाजूला श्यामची बंदूक कडाडली. एकाच दणक्यात श्यामनं लढाई जिंकली आणि दुसऱ्याच क्षणी तो रामरावाकडे धावला. रामरावानं त्याला मिठीच मारली. तेव्हा तो माणूस कड्यावरून पडलेल्या रेड्याप्रमाणे धडपडत होता. त्या दोघांना पाहताच नंदानं हंबरडा फोडला. जेव्हा वटवृक्षावरचे गिधाड सैरावैरा पळत होते, कावळे भेदरले होते आणि एका बाजूनं तो जोगीण हिरा जळत होता. त्या दोघांनी ते प्रेत जेव्हा ओढत बाहेर आणले तेव्हा जंगलाबाहेर जमलेले गावकरी पुढे धावले. भूताचं मडं पाहण्यासाठी सर्वांनी गर्दी केली होती आणि ते प्रेत पाहताच सर्वच चकित झाले. अरे हा तर मळू चाळक्या, असा एकच आवाज उठला. गुरुवाचा खून करून फरार झालेला तो मळू चाळका 20 वर्ष त्या जंगलात भूत बनून वावरत होता. नमस्कार मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जोगीण ही वास्तवाचं दर्शन घडवणारी कथा आपण ऐकत होता. Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर प्रेरणादायीकथा आपण ऐकत आहात. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मी प्रणय राऊत आपली तात्पुरती रजा घेतो. लवकरच भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.